हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता आठ वाजलेत आणि आज पण तुम्हाला व्लॉग आला नाही, त्याचं कारण असं म्हणजे माझी दाढ खूप दुखते. आत्ता पण मला बोलायला खूप जड जाते, पण आणि त्याच्यामुळेच आज व्लॉग येऊ शकला नाही, कारण दाढ पण खूप दुखत होते. तर रात्रीपासूनच थोडी थोडी दुखत होती, पण सकाळपासून खूप जास्त दुखायला लागले दाढ आणि थोडीशी ना सुजले पण इथे. ही साईड डाव्या साईडची दाढ आहे आणि किडली ती आणि सूज पण आले इकडे बघा आणि इकडे बघा कसं दिसतंय. तर हलकी सूज आहे आणि तर रात्रीपासूनच दुखत होती आणि मग थोडी थोडी दुखत होती, म्हटलं की राहील, पण सकाळपासून खूप जास्त दुखायला लागली. आणि दाढेचं दुखणं म्हटलं ना की खूप त्रास होतो आणि खूप जास्त दाढ दुखते आणि दाढेमुळे ना डोकं बिकं वगैरे खूप जास्त दुखतं. तर ना असं असंच ठेवलं ना, लक्ष दिलं नाही तर एक गोळी वगैरे खाल्ली नाही तर काय तेवढ्यापुरतं ती दुखणं जे आहे ना, दाढ दुखते ना तर ती थांबते, पण परत अजून परत अजून काय खाल्लं की ते तिथं काय लागलं की मग पुन्हा दुखायला सुरुवात होते. त्यापेक्षा मग मी आत्ता म्हटलं की आता बस झालं, कारण दाढेचं दुखणं म्हणजे खूप अवघड असतं, एवढं दुखतं ना काय विचारू नका. तर सकाळपासून माझा पूर्ण मूड पण गेलेला आहे, कारण मला काही सुचत पण नाही. आज दिवसभर मी काही केलेलं पण नाही, नुसतं असंच दिवस घालवला. आणि आता मी चाललेले आहे डॉक्टरकडे, आता दाढ काढूनच येणार आहे. मे बी आता नंतर <laughs> घरी आल्यानंतर मला बोलता पण येणार नाही, कारण दाढ काढलेले असणार आहे. तर म्हटलं की आता जाऊन येते पटकन आणि दाढ काढूनच टाकते. आणि कारण तुम्हाला दिसत असेल सूज आलेली आहे थोडीशी, म्हटलं की काढून टाकते आता दाढ. तर आता मी चालले, तर आता आठ वाजलेले आहे, तर मी पटकन जाऊन येते. तर चला, आल्यानंतर फक्त मी तुम्हाला असं दाखवेल, कारण नंतर तर मला बोलता येणार नाही, कारण तोंड खोलता येत नाही. तर आल्यानंतर फक्त तुम्हाला माझं तोंड दाखवेल आणि बोलता तर काय येणार नाही, उद्या सकाळी बघू मग. तर चला, मी जाऊन येते दवाखान्यात.